राहिली. कोणाला पन्नास किलो होते, कोणाला तीस किलो होते, तर कोणाला दहा किलो होत नाही.
आपण कुठले आहे प्रॉपर?
पिंपळखुटा.
नाव काय आपलं?
रवी महानकार.
आता हे
राहणार पिंपळखुटा, तालुका जिल्हा अकोला.
आता इथं आपण सोयाबीन आणलेलं आहे का?
हा हो, सोयाबीन आणलेली आहे.
किती?
शंभर क्विंटल सोयाबीन विकली सर मी तीस एकरामधली. एका एकरात तीन एका एकरात तीन क्विंटल सोयाबीन झाली. कशी बराबरी होणार? आता हत्यार राहिला, दुसरं काहीच नाही.
तुमची मागणी काय आहे? भाव मिळाला पाहिजे.
भाव जास्त अपेक्षा नाही आहे. सहा हजार जास्त आहे का? बोला ना.
नाही, बरोबर आहे, जास्त नाही भाव.
जास्त नाही आहे. तुम्ही सर कोणी या?
पोलीस कर्मचारी आहेत ते, पोलीस कर्मचारी आहेत ते, सर्व पोलीस कर्मचारी आहेत.
एक्केचाळीसचा भाव, एकावन्नचा भाव याने सेहेचाळीस आणला, पंचेचाळीस आणला.
पोलीस नाही रे, ठार आहे ठार.
गुरुची गाडी यायला टाइम लागू राहिला तरी जवळ पोलीस स्टेशन ना आपलं.
ड्युट्या गेली. सगळे आपापल्या पोट भरतात, खाला म्हणून खातात. आमच्या हिशावर काहीच नाही. आता हे राहिलं, हे राहिलं, सगळ्या जोडते एकाच लाईनीत आरोपी म्हणून ठेवलं. आता पोलीसवाले येतील, धरतील. अंग्रेज गेले, हे पैसे झाले. आता कोणता निषेध करायचा? रुमणे मोर्चा. अरे हसता का दादा तुम्ही? हा, हसता का? हे market आमच्या नाही. रविवारी या, कुत्र नसते इकडे, कोण असते? जसं मेला कोण इकडे? काही लय मागणं नाही आमचं.
बच्चू कडूच्या कॉन्टॅक्ट मधला.
एक करोड रुपये राहिली. कोणाला पन्नास किलो होते, कोणाला तीस किलो होते, तर कोणाला दहा किलो होत नाही.
आपण कुठले आहे प्रॉपर?
पिंपळखुटा.
नाव काय आपलं?
रवी महानकार.
आता हे
राहणार पिंपळखुटा, तालुका जिल्हा अकोला.
आता इथं आपण सोयाबीन आणलेलं आहे का?
हा हो, सोयाबीन आणलेली आहे.
किती?
शंभर क्विंटल सोयाबीन विकली सर मी
हा, मग
तीस एकरामधली. एका एकरात तीस एका एकरात तीन क्विंटल सोयाबीन झाली. कशी बराबरी होणार? आता हत्यार राहिला, दुसरं काहीच नाही.
पाटील,
तुमची मागणी काय आहे? भाव मिळाला पाहिजे.
भाव जास्त अपेक्षा नाही आहे. सहा हजार जास्त आहे का? बोला ना.
नाही, बरोबर आहे, जास्त नाही भाव.
जास्त नाही आहे. तुम्ही सर कोण या?
पोलीस कर्मचारी आहेत ते, पोलीस कर्मचारी आहेत ते, सर्व पोलीस कर्मचारी आहेत.
चला ना.